बंदुकीच्या जोरावर परिसरात दहशत निर्माण करणाऱ्या तेजाचा प्रताप मैत्रिणीवर गोळीबार केल्यानं समोर आलाय. त्यानंतर पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं. आरोपी तेजाला पोलीस घेऊन जात असताना त्यांनी आणखी 2-3 मुलींना ठार मारण्याची धमकी पोलिसांच्या समोर दिल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला. अटकेतील आरोपीनं पोलिसांसमोर अशी धमकी दिल्यानं अखेर पोलिसांनी बुधवारी त्याची परिसरातून धिंड काढली आहे. फैसल उर्फ तेजा सय्यद हा तुरुंगातून सुटून आला होता. त्यानं सोमवारी 11 ऑगस्ट रोजी रात्रीच्या सुमारास त्याच्या मैत्रिणीवर पिस्तूल रोखत गोळीबार केला. गोळी हाताला लागल्यानं ती जखमी झाली. या घटनेची माहिती मिळाल्यानंतर पोलीस घटनास्थळी गेले होते. या प्रकरणी मैत्रिणीनं दिलेल्या तक्रारीवरून बेगमपुरा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलिसांनी तेजाला अटक केली होती. दरम्यान तेजाची वाढती दहशत कमी करण्यासाठी शहर पोलिसांनी बुधवारी आमखास मैदान ते किले अर्क या मार्गावर त्याची दहशत असलेल्या परिसरातून त्याची धिंड काढली आहे.